अ, रामराम शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती, Yogesh Mhaske सरांसोबत. आज आपण अ, अंबड तालुक्यामधल्या साडेगाव या शिवारामध्ये आलेलो आहोत शेतकऱ्यांच्या बागेमध्ये व्हिजिट करायला. एक चार पाच दिवसापूर्वी साडेगावचे शेतकरी अ, आमच्या नारायणगावच्या बागेमध्ये व्हिजिट करायला आले होते. आम्ही त्यांना इन्व्हाइट केलं होतं. त्यानंतर आता त्यांच्या नियोजनासाठी आपण आज आलेलो आहोत. आज आहे चौदा तारीख, चौदा ऑक्टोबर. अ, यापैकी दोन शेतकऱ्यांचे बागाची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि डॉक्टर साहेबांच्या बागाची हार्वेस्टिंग अजून बाकी आहे. तर आता पुढचं काय नियोजन करायचं, कसं करायचं याविषयी आपण त्यांच्याशी आज थोडीशी चर्चा केलेली आहे. बाकी चर्चा आपण थोडीशी लाईव्हमध्येच करूयात. राम राम सर. राम राम डॉक्टर साहेब.
राम राम.
अ, सर, आपलं नाव सांगा, गाव सांगा आणि आतापर्यंत बाग का नाही काढला त्याचं कारण सांगा.
डॉक्टर गोवर्धन श्रीराम भांगडी, हल्ली मुक्काम साडेगाव. बाग आतून आता विक म्हणजे गिऱ्हाईक आलं नाही, त्याच्यामुळे विकलीच नाही बाग.
अच्छा, भाव पडलेले आहेत त्याच्यामुळे सध्या.
भाव पडलेले आहे, त्याच्यामुळे विकलेलीच नाही.
झाड संख्या किती आपली?
झाडाची संख्या साडेपाचशे ते सहाशे झाडाची संख्या आहे.
सर राम राम.
ला- साधारण माल किती आपल्याकडे?
आपलं
साधारण माल पंधरा सोळा टन भरल असं वाटतो.
बरं.
सर, आपलं नाव?
इंदरराव होंडे पाटील, साडेगाव. आम्ही माल एक महिन्याभरापूर्वी दिलेला आहे आणि आम्ही हो हो आणि आम्ही तशाच पिरियडला देत असतो इथून मागं तरी, कारण गळ हा आमचा सगळ्यात मोठी समस्या आहे.
पावसाच्या अगोदर दिला तुम्ही.
आपलं किती झाडं होते, किती संख्या होती?
तर ते साडेसहाशे झाडं आहेत आणि साडेसहाशेमध्ये अठ्ठावीस टन माल हार्वेस्ट झाला.
हम्म, हम्म. किती वर्षे किती वर्षाची झाडं होती?
झाडं सात वर्षे पूर्ण झाली आहेत, आता आठ वर्ष चालू आहे.
बरं. अठ्ठावीस टन माल निघाला.
हम्म.
आणि भाव काय मिळाला आपल्याला, मार्केट भाव?
अ, सर आप
वीस रुपये.
वीस रुपये.
हम्म.
लावतो एक पाच मिनटात. हा, पाच मिनिट, पाच दहा मिनिट हा लावतो.
सर आपलं नाव काय?
मधुकर अण्णासाहेब धोंडरे, साडेगाव, तालुका अंबड. माझ्याकडे एक हजार झाड आहे. तर होंडे पाटलांनी जे सांगितलं, गळीचा प्रा परिणाम आमच्या डोक्यावर आहे म्हणायचं. गळ होती, गळ होती, ह्या दृष्टीनं आम्ही कोणत्याही म्हणजे गण पोळ्याच्या पिरियड किंवा गणपतीचा पिरियड अशा हिशोबामध्ये आम्ही ती बा बगीचा देऊन टाकतो. नाही द्यायचा तर मग ते गळीचा परिणाम डोक्यावर. त्याच्यामुळे आम्ही जास्त भावाचं कधीच बघत नाही. त्या दोन पिरियडमध्ये जो भाव भेटेल त्या पिरियडमध्ये देतो. तर आमचा वीस हजारांनी बगीचा दिलता. तर माझ्याकडे एक हजार झाड आहे, तर मला चाळीस टन माल झाला. म्हणजे सरासरी एक झाड चाळीस किलोचं आवरेजचं झालं. आणि आज जर वय विचारलं झाडाचं तर ते नऊ वर्षाचं झाड आहे माझं.
आता आपण तुमच्याच बागेत बसलेलो आहे ना?
आता स्वतः माझ्या बगी बगीच्यामध्ये बसलेलं आहे. हे माझे एक हजार झाड.
हम्म.
पण आमच्याकडं गळीच्या भीतीनं आम्ही बगीचे देऊन टाकतो दर. हायेस्ट आमचं म्हणजे गणपती पिरियड, नाही तर पोळ्याच्या एंड पर्यंत, पोळ्याच्या त्या दिवसापर्यंत बगीचे कॅन्सल.
ऑगस्ट सप्टेंबरमध्ये विक्री.
सप्टेंबर. तर ते कशामुळं? गळ.
अच्छा. तर आता आपण जे व्हिडिओ काढायचं आज जो विषय होता याच्यावर येऊ. आता आपण व्हिडिओ याच्यामुळं काढला की आता तुम्ही सगळे पण आमच्या बागेत आले होते एक चार पाच दिवसापूर्वीचा हा विषय.
हां
त्यानंतर आम्ही पण आता आपण आज जे दोन चार घंट्यामध्ये जी चर्चा झाली, सगळे बागा बघितली आणि आता एका बागात बसून तर आता आम्ही जे नियोजन सांगितले दोन चार घंट्यामध्ये आपल्या चर्चेमध्ये आणि तिथं बागेत आल्यानंतर जे नियोजन होतं, तर आता ह्या गोष्टी बघून आणि तुमचं जे नियोजन चालू आहे या दोन्हीमध्ये तुम्हाला काय म्हणजे काय तफावत वाटली ते तुम्ही एकदा सांगा शेतकरी वर्गांना.
हां.
खूप तफावत आहे. आमच्या इकडचं पिरियड, आमच्या इकडं रेस्ट पिरियडमध्ये शेतकरी काहीच काम करत नाही.
फळ तोडणीनंतर काहीच काम करत नाही.
रेस्ट पि फळ तुटून गेल्याच्या नंतर त्याला काही पाहतसुद्धा नाही, त्याला फवारणी नाही, काही नाही, काही नाही, पाणीसुद्धा देत नाही. याच्यावरच ताणावर सोडतात लोक.
अच्छा
त्याच्यामुळं उत्पादनात प्रचंड प्रमाणात घट येते. फक्त रेस्ट पिरियडमध्ये आमच्या इकडं काम करत नाहीत, त्याच्यामुळं आमच्या इकडं उत्पन्नात तीस ते चाळीस टक्क्याची घट आहे.
अच्छा. आणि त्याचेच परिणाम पुढं फळगळ वगैरे.
स्टोरेज पिरियड स्टोरेजमध्ये आमच्याकडच्या शेतकऱ्याचं लक्ष नाही स्टोरेज पिरियडमध्ये.
अच्छा, म्हणजे झाडांकडं झाडामध्ये ज्या वेळेस स्टोरेज द्यायला पाहिजे किंवा झाडांचा येणारा बार ज्या वेळेवर अवलंबून असतो त्यावेळेस तुम्ही लक्ष देत नाही बागेकडे आणि त्याच्यामुळे पुढं मग तुम्हाला काडीचं प्र परिणाम झाडामध्ये वाढणं, त्यासोबत फळगळ होणं आहे की नाही, गुंडी अवस्थेत गळ सेटिंग कमी होणं, गळ जास्त होणं, हे परिणाम वाढून जातात.
हां, त्या द्यायला पाहिजे. हां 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 लक्ष देत नाही. पुढं पुढं उत्पादनात घट होते, उत्पादनात घट होते. हां. बरं. आणि योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं सुद्धा आमच्या इकडं दहा वीस टक्क्याचे नुकसान जास्त होतं. दहा वीस टक्क्याचं नुकसान त्याच्यामुळं सुद्धा होतं.
अच्छा
योग्य मा योग्य ट्रीटमेंट, योग्य जे काही जे प्रमाणात पाहिजे किंवा योग्य जे पाहिजे ते मिळ देत नाहीत आम्ही, किंवा आम्हाला माहीत नसल्यामुळं
योग्य वेळेवर.
देत नाहीत.
अच्छा.
आणि दुसरा असा विषय, ग्रॅममध्ये मोजायचं जर धरलं तुमचा आणि आमचा, आमचा हायेस्ट तर अडीचशे ग्रॅम आणि तुमचा हायेस्ट म्हणलं तर जवळपास आम्ही जे त्यावेळेस तुमच्या बगीच्यामध्ये मोडलं तर जवळपास ते साडेतीनशेच्या पुढं,
हम्म. हम्म.
साडेतीनशे पावणे चारशे ग्राम.
अच्छा,
पावणे
तीनशे आठ. हां
फळांचं फळांचं वजन.
चारशेपर्यंत वजन, एका फळाचं वजन.
हां, फळांचं वजन.
आता आमचं हायेस्ट तुम्हाला सांगितलं अडीचशे ग्रॅम आणि तुम
हां हां, बरोबर. नाही नाही, तुम्ही काय करता, फळपक्व होऊनच देत नाही. तुमचं जे विक्रीचा जो टाईम आहे तो
हम्म.
पण पण ते
आमचा फळ फुगवणीचा टाईम आहे.
हम्म.
पक्व कशामुळे होत
नाही,
बरोबर की नाही?
होऊन देत नाही आम्ही.
फुगवणी करण्याच्या याच्यावर आम्ही कामच करत नाही ना.
आता आमच्या मागं पुळा असतो
हो.
आम्ही काय करणार, बेसल डोस
ना गळीचा,
हम्म हम्म
देणार, झाडं फोडून घेणार
गळीचा पुळा जास्त असतो ना.
हम्म.
आणि मधल्या काळात फक्त काय तर मंगू येऊ नये म्हणून फवारणी घ्यायची किंवा गळ व्हावं लागली त्या अवस्थेत फवारण्या घ्यायच्या आणि लवकर विकायचं असं आपलं डोक्यात.
बरोबर आहे. हम्म, हम्म. जसं आपण अनेक व्हिडिओतून हम्म, जसं
ते तुमची जी साईज बनायची तितकी बनायला आमच्यात अनेक कारणं कोणचे की उद्या मुंगू येईल, गळ होईल.
हां. हम्म, हम्म.
मग गळ आणि एवढं होण्यापेक्षा आजच आपल्याला वीस हजार गेला काय, म्हणजे गळीचं प्रमाण आमच्या डोक्यात जास्त आहे आणि होतीच गळ आमच्याकडं.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि विशेष म्हणजे आज आपण स तिन्ही बागांमध्ये व्हिजिट केलं.
हम्म.
आम्ही जे ऑब्झर्वेशन केलं आहे ते एक सांगतो.
हम्म.
आता जसं डॉक्टर साहेबांचं बाग अजून हार्वेस्टिंगचा राहिलेला आहे, पण आपण जे बघितलं त्या बागेमध्ये तुम्ही जसं म्हणता ना आपल्याकडं खूप गळ होते, दरवर्षी
हम्म. हां,
ते प्रमाण ते प्रमाण दिसलं नाही आम्हाला.
होते, एवढी गळ आपण डॉक्टर साहेबांच्या बागामध्ये बघितली नाही.
ते प्रमाण दिसलं नाही.
हालाकी मध्ये पंधरा दिवस बागामध्ये पाणी पूर्ण.
तर डॉक्टर साहेबाचा आणि आमचा फरक कोणता तुमच्या पण नजरात आला असेल की डॉक्टर साहेबाची जमीन उत्तम निचऱ्याची जमीन आहे, हलक्या ते मध्यम स्वरूपाची, आणि आमची ही जमीन ब्लॅक सॉईल
हम्म. बरोबर आहे.
जाड जमीन
आहे गोदावरी किनाऱ्यातली.
हो
तर ह्या जमिनीत मुक्त चुन्याचं प्रमाण साडेनऊ ते दहा टक्के आहे. आणि डॉक्टर साहेबाकडं जी फळबाग आहे तिला लायक जमीन ज्याला आपण म्हणतो उत्तम निचऱ्याची जमीन ती डॉक्टर साहेबांची.
हो, उत्तम निचऱ्याची जमीन. हम्म.
त्याच्यामुळं त्यांना त्या सगळ्या गोष्टी नैसर्गिकरित्या जुळून आल्या म्हणायचं.
नाही नाही, पण मग याला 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 अपवाद जसं तुम्ही आमच्याकडे आले, आमच्या आणि तुमच्या जमिनीमध्ये काही फरक नाही.
हां, नाही तुमच्या जमिनी आमच्या जवळपास एक, पण तरी तुम्ही त्याला योग्य ट्रीटमेंट देऊन हे सगळं थांबता
हम्म.
हा नाही, आम्ही जे करतो ना आता ते नियोजन, आता गळींच्या ज्या समस्या आहे त्याच्यावर आम्ही जास्त काम करतो, बरोबर आहे का?
म्हणायचं.
गळ होण्याचं टायमिंग किंवा मग गळ कशामुळे होते याचे हे कारणं शोधून त्याला प्रिव्हेंटिव्ह कामं करतो आणि शेड्यूलमध्ये तेच कामं असतात आमचे की नंतर आपल्याला फळांची एक साईज आली पाहिजे, मार्केट योग्य विकण्यायोग्य फळ आपल्या गुणवत्तेचं तयार झालं पाहिजे.
हा, बर. तयार झालं.
त्याचसोबत आम्ही झाडाची पण ग्रोथ कुठं बिघडून देत नाही. मग यालाच मग ते शेड्यूल जे म्हणतो आपण, हेच म्हणतो आपण की वार्षिक जी झाडाची गरज आहे, जी अन्नसाठ्याची गरज आहे, अन्नद्रव्याची गरज आहे, यासोबत झाडांमध्ये येणारे रोग वेळेनुसार, वातावरणातल्या बदलानुसार याच्यावर जर आपण प्रिव्हेंटिव्ह कामं केली तर मग या नुकसान पातळीला आपण जात नाही.
आणि आता समजा डॉक्टर साहेबाबद्दल तुम्ही बोलले तर डॉक्टर साहेबांच्या फळाचं वजन आणि तुमच्या फळाचं वजन तिथं पण फरक आहे.
हम्म.
आणि आज तुमचे फळं हिरवे किंवा ते टाईट आहेत, लूज पडले नाही, याची आपली चर्चा पण झाली.
हो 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 बरोबर आहे.
तसं डॉक्टर साहेबांकडे आज आता असं सगळ्यालाच नजरात आलं ना की
साईज बी
हम्म, हम्म.
झाडं पिवळे, फळं पिवळे पडलेत
आहे.
पिवळसर, हो हो हो.
आणि ते लूज पण पडायला लागलेत आणि पाहिजे ती साईज, हां,
साईज नाही आहे त्याची, एक फुगवण पाहिजे तशी फुगवण नाही आणि झाडा फळांची गुणवत्ता
नाही.
एकसारखी साईज नाही, हां, गुणवत्ता कमी.
पण नाही. हम्म. हम्म. हो ना, मग तेच वार्षिक जे शेड्यूल होतंय ना, जे झाडांना टप्प्याटप्प्यानं वेळोवेळी जे द्यायला पाहिजे त्याच्यात कुठं मिसअंडरस्टँडिंग होती ती तुमच्याकडून पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे नाही तर तुमची झाडांची ग्रोथ चांगली.
हम्म.
आता ह्या बागेत बघतोय आपण सात आठ वर्षाच्या मानाने बाग चांगली आहे.
झाडं चांगले आहेत,
झाडांचा विस्तार चांगला आहे, ग्रोथ चांगली आहे, पानांची संख्या एक मीडियम आहे, म्हणजे कमी आहे असं नाही, चांगल्यापैकी.
पानाची साईज चांगली आहे.
आणि मग आता याच्यामध्ये जर आपण उत्पादनात पाठीमागं राहतोय तर मग जो बहार घ्यायचं नियोजन आहे याच्यात कुठंतरी आपलं मिस्टेक होती.
तेच विश्रांतीच्या काळात आम्ही कुठलंच काम करत नाही.
बहार नियोजन आपल्याकडून होत नाही म्हणून आपण उत्पादनात पाठीमागे आहे.
हम्म. होत नाही.
पाठीमागे.
बाकी झाड तर तुमचं भरभरून देण्यासारखं आहे, पण बहार नियोजन जे असतं त्याच्यासाठी जे वेळोवेळी कामं करायचे असतात, जसं आपण टप्प्याटप्प्याने कामं करून घेतो शेतकऱ्यांकडून,
हम्म, हम्म.
हं.
विश्रांतीच्या काळात वेगळं काम, ताणाच्या अवस्थेत वेगळं काम, त्याच्यानंतर आपण पाणी पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन, त्यासोबत मेहनतीचं नियोजन, त्यासोबत आपण फ्लॉवरिंगमध्ये कोणतं शेड्यूल सांभाळायला पाहिजे, हे प्रत्येक नियोजन असतात मोसंबीमध्ये.
हं. हं.
हे नियोजन आपण फॉलो केले तर आपण एक चांगलं उत्पादन घेऊ शकतो. तर आपण जी चर्चा झाली आता त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही जे आता जनरली नियोजन सांगून दिलं वार्षिक काय करायचं, तर हे नियोजन कसं वाटलं तुम्हाला आणि शेतकऱ्यांसाठी ते योग्य आहे की नाही,
हम्म.
हं.
आणि याचं प्रॅक्टिकल म्हणून तुम्ही आमचे बाग बघून आलेले, तर मग आता हे तुमचं जे उत्तर राहील याच्यावरती ते आमच्या चॅनलसाठी एक एक महत्त्वाचं उत्तर राहील आणि शेतकऱ्यांसाठी पण एक परिणामकारक उत्तर उत्तर राहील.
हं. नाही नाही, तुमच्या नियोजनात कोणत्याच प्रकारचं असं म्हणजे बनवेगिरी किंवा थोतांडपणा वाटत नाही. काहीतरी विद्यापीठाला धरून किंवा शा शेतीशास्त्राला धरून असं नियोजन आहे तुमचं.
हम्म. हम्म. बर
त्याच्यामुळं काही शेतकऱ्याची फसवणूक होईल असं काही वाटत नाही.
बर तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता आतापर्यंत आम्ही ज्या लोकांसोबत अं, अगर स्वतःच्या अनुभवातून मोसंबीच्या बागा पुढं नेल्या ना, तर आता निश्चितच किंवा तुम्ही जे अं, आतापर्यंत चर्चेतून पुढं आलं ते नक्कीच आमचं निदान अं, उत्पन्न वाढवायला मदतच करा, एवढं नक्कीच.
हम्म हम्म हम्म. बर, तुम्हाला काय वाटतं मधुकर भाऊ?
नाही तर तुमच्या विचारातून आम्हाला एक वाटायला लागलं बरं का, आणि तुमचे बगीचे पाहून आणि तुमची विचारधारणा ही आम्हाला योग्य वाटायला लागली.
हम्म. हम्म.
पण हे तुम्ही जे सांगतात ते आम्हाला प्रत्यक्षात ज्या वेळेस
रिझल्ट तुम्हाला दिसेल.
हा, रिझल्ट दिसले.
रिझल्ट दिसल त्याच वेळेस म्हणायचं की तुमचं
हा, आमचं नियोजन योग्य आहे.
बिलकुल.
योग्य नव्याण्णव टक्के. पण आज तुमच्या अं, शब्दावर आम्हाला अविश्वास असा वाटत नाही किंवा तुम्ही काहीतरी फसवायला लागले असं वाटा ना, पण विश्वास कवा येतो माणसाला?
बरोबर. बर बर. हा, जेव्हा तुमच्याकडे ते दिसल, त्या गोष्टी दिसतील.
दिसल त्याच वेळेस विश्वास.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, आणि शेतकरी वर्ग एवढा फसवला गेलेला आहे, त्यामुळं कोणावरही विश्वास करणं एवढं सोपं राहिलेलं नाही आहे.
आणि आम्ही त्याच्यामुळे आम्ही काय म्हणलो तुम्हाला, आम्ही खूप याच्यातून खर्च केला, सगळ्या गोष्टी केल्या, पण आम्हाला तेवढा रिझल्ट आला नाही. पण आज तुमची बगीचा आणि तुमचं नियोजन पथा आज तरी आम्हाला शंभर टक्के बरं आहे. पण ती बी अजून केव्हा बरं वाटेल आम्हाला, आमच्या काहीतरी येस तरच.
हो, एक बार आपण काढल्यानंतर, हा, एका उत्पादन काढल्यानंतर.
हा, फक्त आज विश्वास तुमच्या बगीच्याचा आणि तुमचं हे नियोजन दिसतंय का याला आम्हाला बऱ्यापैकी वाटतं.
हम्म.
ती बी कशामुळे तुम्ही विद्यापीठाच्या संबंधित सगळ्यात बोलतात त्या हिशोबाने आम्हाला ते बरं वाटतं.
अच्छा
नाही, आता मी म्हणजे माझ्याविषयी एक दोन शब्द सांगतो. मी संतोष रोडे पाटील.
सर, तुम्ही या आता व्हिडिओमध्ये. सर सर तुम्ही व्हिडिओमध्ये या, मी बोलतो, मी पकडतो आता, या.
माझे मी संतोष रोडे पाटील. मी आतापर्यंत बरेचसे कलेक्टर बनवले, कमिशनर बनवलेत. नगर जिल्ह्याचा कलेक्टर माझा विद्यार्थी राहिलेला आहे, अहमदनगर किंवा अहिल्याबाई नगर आपण ज्याला म्हणतो. मध्य प्रदेशमध्ये चार पाच I A S officer आहेत. सध्या राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्माचा ओ एस डी माझा विद्यार्थी आहे. मी सगळ्या गोष्टी सोडून गावाकडे जे आलो तर याच्यासाठी आलो की माझे वडील शेती करतात, आमच्याकडेही मोसंबीचे भरपूर बागा आहेत, पण जे उत्पादन होत नव्हतं त्याचं कारण शोधत शोधत काही गोष्टी मला कळाल्या. योगेश रावांचा साथ मिळाला आणि आम्ही शेताशेतामध्ये जाऊन जी झाडाची गरज आहे ती आम्ही पूर्ण करतो आणि त्याच्यामधून आम्हाला शेतकऱ्याला उत्पादन काढून द्यायला मदत भेटली. आम्ही जे मार्गदर्शन करतो झाड बघितल्यानंतर करतो, त्यामुळे आम्हाला कळतं की झाडाची गरज काय आहे. झाड कोणाचं पाच वर्षाचं असतं, कोणाचं दहा वर्षाचं, कोणाचं पंधरा वर्षाचं, कोणाचं वीस वर्षाचं सुद्धा बाग असते. जमिनीचे प्रकार वेगळे असतात, हलकी, भारी, मध्यम, त्याच्यामध्ये चुनकळीचं प्रमाण कमी जास्त, पाण्याची क्वालिटी कशी आहे, क्षारयुक्त आहे का ॲसिडिक आहे, हे सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये ठेवून आम्ही नियोजन करतो, शेतकऱ्याशी चर्चा करतो, त्याच्या कोणत्या पद्धतीने नियोजन चाललं आहे, आम्ही कसं देणार, दोघांमध्ये एक बंध कसा होणार. कारण असं नाही आहे की एक मार्गदर्शक म्हणून आम्ही सांगितलं आणि त्यांनी केलं किंवा त्यांनी बिना मार्गदर्शनाचं करायचं, दोघांचा हा आपला एक कोऑर्डिनेटेड एफर्ट आहे, तेव्हाच उत्पादन निघतं.
समन्वय.
आता आम्ही ज्या गोष्टी सांगतो, मी माझं बॅकग्राऊंड याच्या मी आतापर्यंत जास्त सांगितलं नाही, आज याच्यासाठी सांगतो की शेतकऱ्यांना एक विश्वास खूप महत्त्वाचा आहे. आतापर्यंत शेतकरी वर्ग एवढा फसवला गेलेला आहे, त्यातल्या त्यात फळबागांमध्ये तर जास्तच फसवणूक झालेली आहे, त्यामुळे कोणावरही विश्वास करणं एवढं सोपं राहिलेलं नाही आहे. त्यामुळं आपल्याला कोण मार्गदर्शन करतोय, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे. आता समजा उदाहरण घ्या, माझ्याकडे मोसंबी आहे, आम्ही आमच्या भागांमध्ये एक्सपेरिमेंट करतो, सक्सेस मिळतं, त्यावेळेस आम्ही लोकांना सांगतो. बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की मार्गदर्शकनी कधी स्वतः मोसंबी घेतलेली नसते, पण एक शेड्यूल असतं, सगळ्या गोष्टी आहे कंपन्यांच्या, त्या हिशोबाने ते मार्गदर्शन करतात. आम्ही विद्यापीठाला समोर ठेवून चालतो. विद्यापीठामध्ये खूप मोठे मोठे सायंटिस्ट आहेत, त्यांनी वेगवेगळ्या व्हरायटी काढलेल्या असतात, सगळ्या ट्रीटमेंट्स त्यांनी केलेल्या असतात. आम्ही त्याचा बेस समोर ठेवून झाडाची जी गरज आहे त्यानुसार आम्ही बदलाव करत असतो. यामध्ये शेतकऱ्याला काय पाहिजे, उत्पादन पाहिजे, सोबत त्याचं झाड टिकणं खूप महत्त्वाचं असतं. मोसंबी शेतकऱ्यांना अजून एक मला सांगायचं आहे, मार्गदर्शन करणं एवढा मोठा मी माणूस नाही आहे. तुमच्यासारखाच एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मोसंबी बागेमध्ये उत्पादन पाच वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंत चांगलं उत्पादन घेतलं जातं. बऱ्याचशा ठिकाणी ऐकलं सर की सहा सहा सात सात वर्षाचे बाग लोकांनी उत्पादन होत नाही म्हणून मोडून टाकलेत, जे सी बी लावलेत.
काढून टाकले आणि त्याचं प्रमाण इकडं जास्त आहे आमच्या.
आपण ज्या झाडाला लहानपणापासून एका बाळासारखं पाच साडेपाच वर्ष जगवतो, त्याला त्याला टिकवतो, उत्पादन घेण्याच्या वेळेस दोन तीन वर्षामध्ये जर उत्पादन झालं नाही तर शेतकरी फ्रस्ट्रेट होतो आणि झाडाला जे सी बी लावतो. हे खूप चुकीचं आहे. आपल्याला शेतकरी म्हणून एक विचार करायला पाहिजे, आपण ज्या झाडाला पाच सहा वर्ष जगवलंय हा उत्पादन का देत नाही, आपण याच्यावर काय करू शकतो. बाजूच्या शेतकऱ्यांशी मंथन करायला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे, जेवढे विशेषज्ञ आहेत त्यांना सुद्धा बोलायला पाहिजे. एकदम आपल्याला हा निर्णय घ्यायला नाही पाहिजे की आपलं उत्पादन निघत नाही म्हणून आता जे सी बीच एक पर्याय आहे. जे सी बी पर्याय नाही, झाड उपटणं हा पर्याय नसतो. बस एवढंच बोलायचं सर, बाकी तुम्ही चर्चा कंटिन्यू चालू ठेवा.
चालेल आता सर, बसा बसा बसा. आपण पुढं काय काय नियोजन होईल, तुम्ही नियोजन करायला तयार आहात आमच्यासोबत?
हम्म.
हम्म, हम्म.
यस, यानंतर काय काय नियोजन होईल आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू, कारण शेतकऱ्यांसाठी हे एक उदाहरण आहे.
हम्म.
हम्म.
आपण तुम्ही पण प्रॅक्टिकली काम करताय आणि आम्ही पण प्रॅक्टिकली काम करतोय.
हो.
हे उदाहरण आपण कंटिन्यू करू आणि वार्षिक काय नियोजन होईल ते दाखवू आपण. तुमचे सगळ्यांचे धन्यवाद आमच्या चॅनलला तुम्ही व्हिडिओमध्ये मनोगत व्यक्त केल्याबद्दल.
तुम्ही बी आमच्या बगीच्यात येऊन एवढं आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल रोडे पाटलाचं आणि तसेच आपले मस्के पाटील यांचं बी धन्यवाद.
धन्यवाद.